Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या येणाऱ्या नोंदणी व मुद्रांक विभाग भरती दोन हजार पंचवीसवर फोकस करून नोंदणी व मुद्रांक विभागाचे जे शिपाई पद आहे त्या शिपाई पदासाठी आवश्यक असणारे सामान्य ज्ञानाचे अति महत्त्वाचे पी वाय क्यू प्रश्न आपण अभ्यासणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अति महत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, भारतातील पहिली रेल्वे डॅश डॅश दरम्यान चालली. वाफेच्या इंजिनावर चालणारी पहिली रेल्वे कोणत्या दोन शहर ठिकाणांच्या दरम्यान चालली? तर ती मुंबई ते ठाणे दरम्यान चालली. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, मुंबई ठाणे, बरोबर. भारतामधील पहिली प्रवासी रेल्वे सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न रोजी मुंबईचं जे बोरीबंदर आहे, बरोबर, बोरीबंदर ते ठाणे दरम्यान चालवण्यात आली होती. ही वाफेच्या इंजिनावर चालणारी रेल्वे होती आणि ही किती सुमारे जवळजवळ चौतीस किलोमीटर चालली होती. ही चौतीस किलोमीटरचा प्रवास केले होता आणि एकवीस तोफांची सलामी देखील दिली होती, हे लक्षात ठेवा. त्यानंतर एक महत्त्वाची मुंबई पुण्यादरम्यान आहे महत्त्वाची ट्रेन आहे, ती आहे Deccan Queen. Okay, Deccan Queen आहे. त्यानंतर समोरचा प्रश्न मित्रांनो, तुमच्यासाठी एक सूचना आहे. तुमची परीक्षा खूप आणि खूप जवळ आलेली आहे आणि तुमचा अभ्यास देखील झालेला आहे, पण झालेला अभ्यास रिवाईज कसा करायचा, तुमचा अभ्यास कितपत झाला हे तुम्हाला कसं समजणार आहे, तर ते तुम्ही जेव्हा टेस्ट सिरीज सॉल्व्ह कराल, टेस्ट सोडवाल त्यावेळी समजणार आहे. आणि तुमच्याच आग्रहास्तव आपण एक I B P S पॅटर्ननुसार taste series घेऊन आलेलो आहे, हे लक्षात घ्या. त्यामध्ये तुम्हाला क्वेश्चन मिळणार आहे I B P S पॅटर्ननुसार पाच ऑप्शन्स. ओके, त्या ऑप्शनचं जे ॲन्सर आहे ते ॲन्सर, त्या ॲन्सरचं एक्सप्लेनेशन आहे आणि जे चार ऑप्शन्स राहिलेले आहेत, ओके, जे रिमेनिंग चार ऑप्शन्स आहेत त्या चार ऑप्शन्सचं देखील तुम्हाला एक्सप्लेनेशन मिळणार आहे. अशा पद्धतीचे आपण टेस्ट सिरीज सुरू केलेले आणि त्यासाठी तुम्हाला अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि यासाठी फक्त आणि फक्त सेवन्टी नाईन रुपीज इतकी माफक फी आपण ठेवलेली, म्हणजे या एकोणऐंशी रुपयांमध्ये, फक्त एकोणऐंशी रुपयांमध्ये तुम्हाला चार फुल लेंथ टेस्ट मिळणार आहेत. I B P S पॅटर्ननुसार टेस्ट मिळणार आहेत आणि खूप महत्त्वाच्या टेस्ट आहेत, एक्झाम ओरिएंटेड क्वेश्चन्स आहेत. त्यामुळे तुमच्या परीक्षेमध्ये याचा फायदा होणार आहे. परीक्षेमध्ये तुमचा जो टाईम मॅनेजमेंट आहे ते टाईम मॅनेजमेंट तुम्हाला जमणार आहे आणि परीक्षा हॉलमध्ये जे तुमच्यावर परीक्षा देताना, एक्झाम देताना जे प्रेशर येतं ते प्रेशर देखील तुमचं मॅनेज होणार आहे. त्यामुळे टेस्ट सिरीज जास्तीत जास्त सोडवा. आता हा जो प्रश्न आहे मित्रांनो तो इंग्रजी व्याकरण भाग बारा मधील प्रश्न आहे. हा प्रश्न घेण्याचं कारण हेच आहे की आपले किती विद्यार्थी रेग्युलरली आपले व्हिडिओ पाहतात, ओके, त्यासाठी हा प्रश्न घेतला आहे. म्हणजे या प्रश्नाचे उत्तर मी तुम्हाला सांगणार नाही, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे. जास्तीत जास्त आन्सर कमेंट करा, म्हणजे आमच्याजवळ पॉझिटिव्ह रेफरन्स येतो आणि तुमच्यासाठी आम्ही जास्त एफर्ट्स घेऊन एकदम क्वालिटेटिव्ह क्वांटी क्वालिटी व्हिडिओ आम्ही तुमच्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यासमोर आणत असतो. त्यामुळे आन्सर कमेंट करा. पहा, give the feminine noun of horse. हॉर्सचं स्त्रीलिंगी रूप तुम्हाला सांगायचे. ओके, आन्सर कमेंट करा. समोरचा प्रश्न, सर्वात कमी पावसाचा जिल्हा कोणता? तर यामध्ये आहे सोलापूर. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन सोलापूर. सोलापूर हा महाराष्ट्रातील सर्वात कमी पर्जन्यमान असलेला जिल्हा मानला जातो मित्रांनो. येथील हवामान कोरडे आहे, बरोबर, आणि सरासरी पाचशे ते सहाशे मिलीमीटर पावसाची नोंद इथे आहे. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, बीबी का मकबरा कुठे आहे? बीबी का मकबरा आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक छत्रपती संभाजीनगर, बरोबर. बीबी का मकबरा आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे, बरोबर. आणि बीबी का मकबरा हा काय आहे तर औरंगजेबाच्या पत्नी, औरंगजेबाची जी पत्नी आहे रबिया उद दुरानी, तिची तिच्या स्मरणार्थ बांधलेला आहे, हे लक्षात घ्या. ओके, आणि यालाच दक्षिणेचं ताजमहल असं देखील संबोधलं जातं. हे महत्वाचा पॉइंट आहे, लक्षात ठेवा. त्यानंतर समोरचा प्रश्न पाहूया. आता आग्र्यामध्ये काय आहे? आग्र्यामध्ये जग प्रति प्रसिद्ध असा ताजमहल आहे, बरोबर. त्यानंतर पुढे पाहूया, सर्वात मोठा महासागर कोणता? सर्वात मोठा महासागर आहे पॅसिफिक महासागर. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन पॅसिफिक महासागर हा पृथ्वीवरील सर्वात मोठा महासागर आहे. याचे क्षेत्रफळ अंदाजे सोळा पॉईंट पाच कोटी चौरस किलोमीटर आहे इतका आहे. ओके, हिंदी महासागर हा तिसऱ्या क्रमांकाचा आहे, अटलांटिक महासागर हा दुसऱ्या क्रमांकाचा आहे आणि आर्क्टिक महासागर हा सर्वात लहान महासागर आहे, सर्वात लहान महासागर आहे, हे लक्षात घ्या. पुढे पाहूया, सर्वात पहिले मराठी वृत्तपत्र कोणते? सर्वात पहिले मराठी वृत्तपत्र आहे दर्पण. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक दर्पण. दर्पण हे बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केलेलं वृत्तपत्र आहे. कधी सुरू केलं होतं? अठराशे बत्तीस मध्ये आणि मराठी भाषेतलं हे पहिलेच वृत्तपत्र आहे, बरोबर. त्यानंतर मराठा हे कोणाचं वृत्तपत्र आहे तर लोकमान्य टिळक, बाळ गंगाधर टिळक, बरोबर, यांनी हे सुरू केलं होतं मराठा. आणि त्यासोबत कोणतं आहे? प्रसिद्ध केसरी, हे विचारलं जातं, बरोबर. साप्ताहिक काय आहे तर एक प्रकार आहे, वृत्तपत्र नाही आहे, बरोबर. त्यानंतर केसरी आत्ताच सांगितलं लोकमान्य टिळकांचं आहे आणि नवयुग आधुनिक काळातलं एक वृत्तपत्र. पुढे पाहूया, पंजाब प्रांतात भ्रमण करणारे संत कोणते? पंजाब प्रांतात भ्रमण करणारे संत आहेत संत नामदेव. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, नामदेव. संत नामदेव हे महाराष्ट्रातील प्रसिद्ध संत होते. त्यांनी पंजाबमध्ये कीर्तन प्रवचने केले होते आणि त्यांच्या अभंगाचा प्रभाव शीख धर्मावरही आहे आणि गुरु ग्रंथ साहिबमध्ये त्यांच्या रचना सुद्धा आहेत, हे लक्षात घ्या. त्यानंतर समोरचा प्रश्न, महानुभाव पंथांचे मूळ संस्थापक कोण? महानुभाव पंथाचे मूळ संस्थापक आहेत चक्रधर स्वामी. योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, चक्रधर स्वामी हे महानुभाव संप्रदायाचे संस्थापक होते. त्यांनी भक्ती चळवळीत योगदान दिले होते आणि समाजातील जातीभेदाविरुद्ध त्यांनी विचार मांडले होते, राईट. त्यानंतर समोरचा प्रश्न, मित्रांनो हीच ती वेळ आहे, हाच तो क्षण आहे. तुमची परीक्षा खूप म्हणजे खूप जवळ आलेली आहे, तुमच्या समोर येऊन ठेपलेली आणि तुमचा अभ्यास झालेला आहे आणि झालेला अभ्यास तुम्हाला रिवाइज करायचा असेल तर त्यासाठी आपण एक हजार वन लाईनर प्रश्नांचा महाप्रश्न संच तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. यामध्ये आपण T C S, I B P S, state board तसेच सेंट्रल्सच्या एक्झाम्समधून डाटा एक्स्ट्रॅक्ट केलेला आहे आणि त्या डाटाचा आपण रूपांतर एक हजार वन लाईनर प्रश्नांमध्ये केलेलं आहे. त्यामुळे खूप म्हणजे खूप महत्त्वाचा प्रश्न आहेत हे. त्यामुळे आत्ताच अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे, कॉल करायचा नाही. आणि यासाठी फक्त आणि फक्त एकोणपन्नास रुपये इतकी माफक फी आपण ठेवलेली आहे आणि या माफक फीमध्ये तुम्हाला हा प्रश्नसंच मिळणार आहे, हे लक्षात घ्या. आणि जर तुम्ही हा महाप्रश्नसंच घेतला तर तुम्हाला इंग्लिश व्होकॅब्युलरी नोट्स आणि मराठी शब्दसंग्रहावर आपण वन लाईनर प्रश्नसंच बनवलेला आहे, ते फक्त तुम्हाला एकवीस रुपयांमध्ये मिळणार आहे. आणि जर हे तुम्ही तिन्ही घेतले तर तिन्ही तुम्हाला फक्त आणि फक्त सत्तर रुपयांमध्ये मिळणार आहे, बरोबर. त्यामुळे आत्ताच या नोट्स घ्या आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा द्या. ओके, आता पहा, उद्यानाचे शहर भारतात कोणत्या शहराला म्हटले जाते? उद्यानाचे शहर हे बेंगलोरला म्हटले जाते. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन. बेंगलोर शहरात असंख्य उद्याने, हरित जागा आणि बाग आहेत, म्हणून त्याला गार्डन सिटी ऑफ इंडिया असं म्हटलं जातं. हैदराबादला मोत्यांचे शहर म्हटलं जातं. म्हैसूर एक ऐतिहासिक शहर आहे, बरोबर. त्यानंतर दिल्ली आपल्या भारताची राजधानी आहे, बरोबर. आणि जयपूर, जयपूरला पिंक सिटी म्हणतात, म्हणजेच गुलाबी शहर. जयपूरला गुलाबी शहर बोलतात, पिंक सिटी, बरोबर. समोरचा प्रश्न, जॉर्ज वॉशिंग्टन हे अमेरिकेचे डॅश डॅश राष्ट्राध्यक्ष होते. तर जॉर्ज वॉशिंग्टन हे अमेरिकेचे पहिले राष्ट्राध्यक्ष होते. ओके, योग्य उत्तर पर्याय क्रमांक दोन, पहिले. जॉर्ज वॉशिंग्टन हे अमेरिकेचे पहिले राष्ट्राध्यक्ष होते आणि त्यांनी सतराशे एकोणनव्वद ते सतराशे सत्त्याण्णव पर्यंत कार्यभार सांभाळला होता, राईट.
त्यानंतर दुसरे राष्ट्राध्यक्ष कोण होते? जॉन ॲडम्स होते. तिसरे होते थॉमस जेफरसन. चौथे होते जेम्स मॅडिसन. ओके, आणि सातवे होते अँड्रू जॅक्सन. समोरचा प्रश्न, जागतिक पर्यावरण दिन कोणत्या दिवशी साजरा करतात? जागतिक पर्यावरण दिन पाच जूनला साजरा करतात. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पाच जून. संयुक्त राष्ट्रसंघाच्या उपक्रमांतर्गत पाच जून रोजी जागतिक पर्यावरण दिन साजरा केला जातो. याचा उद्देश काय तर पर्यावरणाच्या संरक्षणाबाबत जागरूकता निर्माण करणे. ओके, तीस जानेवारीला आपण शहीद दिवस साजरा करतो. एक मेला कामगार दिन, बरोबर, कामगार दिन. आणि महाराष्ट्र दिन कधी असतो? एक मेलाच असतो. आठ मार्चला जागतिक महिला दिन. ओके, आठ मार्चला जागतिक महिला दिन साजरा केला जातो. बावीस एप्रिलला पृथ्वी दिन, बावीस एप्रिलला पृथ्वी दिन, अर्थ डे साजरा केला जातो, बरोबर. त्यानंतर समोरचा प्रश्न, नोबेल पुरस्कार प्राप्त करणारे पहिले भारतीय व्यक्ती कोण? नोबेल पुरस्कार प्राप्त करणारे पहिले भारतीय व्यक्ती आहेत रवींद्रनाथ टागोर. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, रवींद्रनाथ टागोर. रवींद्रनाथ टागोर यांना एकोणीसशे तेरा साली साहित्यातील नोबेल पुरस्कार मिळाला होता आणि ते हे पारितोषिक मिळवणारे पहिलेच भारतीय नागरिक होते. ओके, आता ऑप्शनमध्ये अमर्त्य सेन देखील महत्वाचे आहेत, अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार यांना मिळालेला आहे. समोरचा प्रश्न, भारतातील सुप्रसिद्ध सूर्य मंदिर कोठे आहे? कोणार्कमध्ये. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, कोणार्क. कोणार्क सूर्य मंदिर हे ओडिसा राज्यातील कोणार्क येथे स्थित आहे. याला ब्लॅक पॅगोडा असंही म्हणतात. हे तेराव्या शतकात बांधले गेलेले मंदिर आहे. ओके, आता ऑप्शनमध्ये खजुराहो हे मध्य प्रदेशातील प्रसिद्ध मंदिर आहे. तंजावूर तमिळनाडूमधील बृहदेश्वर मंदिर प्रसिद्ध आहे, बरोबर. भुवनेश्वर हे ओडिसामधील मंदिर नागरी शैलीसाठी प्रसिद्ध आहे आणि उदयपूर राजस्थानातील शहर आहे. ते मंदिर आहे का तर नाही. त्यानंतर समोरचा प्रश्न, गजनीचा मोहम्मद याने भारतातील खालीलपैकी कोणत्या मंदिरावर हल्ला केला नाही? तर ते वृंदावनवर केला नाही. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, वृंदावन. गजनीच्या मोहम्मदने एक हजार पंचवीस मध्ये सोमनाथ मंदिरावर मोठा हल्ला केला होता आणि हे लक्षात घ्या, आणि पण त्याने वृंदावन यावर त्याने हल्ला केला नव्हता. ओके, त्यानंतर समोरचा प्रश्न, संत मीराबाई या डॅश डॅश राजघराण्यातील होत्या. संत मीराबाई या मेवाडच्या राजघराण्यातील होत्या. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, मेवाड. ओके, संत मीराबाई या राजस्थानमधील मेवाड घराण्यातील होत्या. त्या श्रीकृष्ण भक्तीमुळे प्रसिद्ध आहेत. समोरचा प्रश्न पाहूया, गुरु गोविंद सिंग हे शिखांचे कितवे गुरु होते? गुरु गोविंद सिंग हे शिखांचे दहावे गुरु होते. योग्य उत्तर पर्याय क्रमांक चार, दहावे. गुरु गोविंद सिंग हे शिखांचे शीख धर्माचे दहावे आणि शेवटचे मानवी गुरु होते. ओके, त्यांनी खालसा पंथ स्थापन केला होता. समोरचा प्रश्न पाहूया. लोकसभा अध्यक्षांची निवड कोण करते? लोकसभा अध्यक्षांची निवड लोकसभेचे निर्वाचित सदस्य करतात. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, लोकसभेचे निर्वाचित सदस्य. लोकसभा अध्यक्षाची निवड लोकसभेतील सदस्य करतात. समोरचा प्रश्न पाहूया. जगातील सर्वात लांब नदी कोणती? जगातील सर्वात लांब नदी आहे नाईल. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, नाईल. नाईल नदी ही आफ्रिका या आफ्रिकेमधील आहे आणि ही जगातील सर्वात लांब नदी आहे आणि तिची लांबी सुमारे सहा हजार सहाशे पन्नास किलोमीटर इतकी आहे. समोरचा प्रश्न पाहूया. अभंग गवळणी भारुडे असे विपुल साहित्य कोणत्या संतांनी लिहिले? अभंग गवळणी भारुडे असे विपुल साहित्य संत एकनाथांनी लिहिले. योग्य उत्तर पर्याय क्रमांक तीन, संत एकनाथ. संत एकनाथ यांनी अभंग गवळणी भारुडे आणि श्री एकनाथी भागवत यासारखे ग्रंथ लिहिले. त्यांनी संत साहित्याचा मोठा ठेवा दिलेला आहे. बरोबर. त्यानंतर पुढे पाहूया. देवणी हे गाव देवणी गायीसाठी प्रसिद्ध असून कोणत्या जिल्ह्यात आहे? लातूरमध्ये आहे. योग्य उत्तर पर्याय क्रमांक एक, लातूर. देवणी हे गाव लातूर जिल्ह्यात असून देवणी गाय ही स्थानिक देशी जात येथून प्रसिद्ध आहे आणि ही गाय दुधासाठी उपयुक्त आहे. बरोबर. तर मित्रांनो, आत्तापर्यंत जे काही प्रश्न आपण पाहिलेले आहेत त्या प्रश्नापैकी काही प्रश्न मी तुम्हाला विचारणार आहे, त्याचे उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, सर्वात मोठा महासागर कोणता? या प्रश्नाचे उत्तर तुमच्यासाठी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. फुल डिटेलमध्ये पाहिलेला प्रश्न आहे, आन्सर जास्तीत जास्त कमेंट करा. सर्वात मोठा महासागर कोणता? आन्सर कमेंट करा. तुमच्यासाठीचा समोरचा प्रश्न, सर्वात पहिले मराठी वृत्तपत्र कोणते? फुल डिटेलमध्ये पाहिलेला हा देखील प्रश्न आहे, आन्सर तुम्हाला यायलाच हवं. आन्सर हंड्रेड पर्सेंट कमेंट करा. सर्वात पहिले मराठी वृत्तपत्र कोणते? आन्सर कमेंट करा. समोरचा प्रश्न, जगातील सर्वात लांब नदी कोणती? हा देखील फुल डिटेलमध्ये पाहिलेला प्रश्न आहे, तुम्हाला आन्सर यायलाच हवं मित्रांनो. आन्सर कमेंट करा, म्हणजे तुमचा पॉझिटिव्ह रेफरन्स आमच्यापर्यंत पोहोचतो आणि तुमच्यासाठी आम्ही जास्त एफर्ट्स घेऊन जास्त इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणत असतो. ओके, जगातील सर्वात लांब नदी कोणती? आन्सर कमेंट करायचं आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला पुन्हा एकदा आठवण करून देतो, तुमची परीक्षा खूप म्हणजे खूप जवळ आलेली आहे आणि या राहिलेल्या दिवसात तुम्ही जास्तीत जास्त रिव्हिजन करणं गरजेचं आहे. आणि तुमच्या रिव्हिजनसाठी आपण एक हजार वन लाईनर प्रश्नांचा महाप्रश्नसंच बनवलेला आहे, तो तुमच्या परीक्षेसाठी खूप युजफुल आहे मित्रांनो. त्यामध्ये तब्बल एक हजार वन लाईनर प्रश्न आहेत आणि फक्त आणि फक्त परीक्षाभिमुखच प्रश्न आहेत, जास्त फापट पसारा आपण त्यामध्ये घेतलेला नाही. जे ॲक्च्युअल परीक्षेमध्ये तुमच्या प्रश्न दिसण्याचे चान्सेस आहेत त्याच प्रश्नांचा आपण महाप्रश्नसंच बनवलेला आहे. त्यामुळे तुमच्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचा हा प्रश्नसंच आहे. त्यामुळे आत्ताच अठ्ठ्याण्णव तेवीस त्र्याण्णव अठरा सत्तावीस या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे आणि यासाठी फक्त आणि फक्त एकोणपन्नास रुपये इतकी माफक फी आपण ठेवली. त्यामुळे हा प्रश्नसंच कमी किमतीत लगेच घ्या, हे लक्षात घ्या. आणि जर हा महाप्रश्नसंच तुम्ही घेतला तर तुम्हाला इंग्लिश व्होकॅब्युलरीची नोट्स आणि मराठी शब्दसंग्रहावर वन लाईनर क्वेश्चन सेट आपण बनवलाय, ते तुम्हाला फक्त एकवीस रुपयांमध्ये मिळेल. म्हणजे या तिन्ही नोट्स जर तुम्ही घेतल्या तर त्या फक्त आणि फक्त सत्तर रुपयांमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे आत्ताच या तिन्ही नोट्स घ्या आणि आपल्या अभ्यासाला एक वेगळी दिशा द्या. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण तुमच्या येणाऱ्या नोंदणी व मुद्रांक विभाग भरती दोन हजार पंचवीस वर फोकस करून नोंदणी व मुद्रांक विभागाचे जे शिपाई पद आहे त्या शिपाई पदासाठी आवश्यक असणारे सामान्य ज्ञानाचे अति महत्त्वाचे अतिसंभाव्य पी वाय क्यू प्रश्न आपण अभ्यासलेले आहेत आणि हे सर्व प्रश्न आपण I B P S पॅटर्ननुसार पाहिलेले आहेत. हे सर्व I B P S P Y Q आहेत, हे सर्व I B P S previous year questions आहेत. त्यामुळे तुमच्या येणाऱ्या परीक्षेमधील या व्हिडिओमधील चार ते पाच प्रश्न तुम्हाला नक्कीच दिसणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा रिवाईज करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी दहा मित्रांसोबत शेअर करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.